मुक्त व्यासपीठच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्यक्त व्हा, मुक्त व्हा.
नमस्कार, मी आनंद लेले, कल्याण इथे वास्तव्यास असतो. मी लिहितो, गातो आणि सहज सुचलेले या नावाने काव्यलेखन करतो. आज माझी मी नोटिफिकेशन ही कविता तुमच्यासमोर सादर करतो. रुसलीस का तू माझ्यावरी, काय अशी जडली तुझ बाधा. रुसलीस का तू माझ्यावरी, काय अशी जडली तुझ बाधा. फ्रेंडशिप आहे तरी अबोला, तोडलास का मैत्रीचा वादा. रोज वाचायचीस माझे लेख, कविता ऐकायचीस तू गाणी. रोज वाचायचीस माझे लेख, कविता ऐकायचीस तू गाणी. सततच्या चॅटिंगची सवय लावून आता गप्प का झालीस राणी. झोपेतून जाग येता रोज घेऊन हाती हातात चहाचा कप. झोपेतून जाग येता रोज घेऊन हाती हातात चहाचा कप. इतक्या अनरीड चॅटमध्ये वाजे तुझ्या टेक्स्टचा पॉपअप. नातं आपलं टिकवण्यासाठी केले फार यत्न, दिलं इनपुट. नातं आपलं टिकवण्यासाठी केले फार यत्न, दिलं इनपुट. ज्याच्या पिंगची वाट बघायचीस त्याचंच चॅट का केलंस ग म्यूट. तेव्हा न मागता मिळत होता व्हॉट्सॲपवरचा बदाम. तेव्हा न मागता मिळत होता व्हॉट्सॲपवरचा बदाम. स्माइलीही आता महाग झालीये, मोजावा लागतोय मोठा दाम. नुसती मैत्री म्हणता म्हणता कधी जडली प्रीत तुझ्यावरी. नुसती मैत्री म्हणता म्हणता कधी जडली प्रीत तुझ्यावरी. आठवणी येई मज वेळोवेळी, एक एक क्षण भासे युगापरी. जेव्हा झाली प्रेमास जाणीव, होती मैत्रीची अखेरची घटका. जेव्हा झाली प्रेमास जाणीव, होती मैत्रीची अखेरची घटका. प्रेम हाच तिचा प्राण होता, तरीही मैत्रीच लावून गेली चटका. ऑनलाईन प्रेमाचा विरह कळ सोसून अलवार जपावा. ऑनलाईन प्रेमाचा विरह कळ सोसून अलवार जपावा. झालीच चुकून आपली भेट तर मिलनालाही हेवा वाटावा. कधी जुळतील पुनश्च बंध अन सुरू होईल कम्युनिकेशन. कधी जुळतील पुनश्च बंध अन सुरू होईल कम्युनिकेशन. एक दिवस येईल नक्की जेव्हा चॅटवर दिसेल तुझ्या मेसेजचं नोटिफिकेशन, तुझ्या मेसेजचं नोटिफिकेशन. धन्यवाद.